नमस्कार मंडळी, तर आमच्या इथे ना मेंढ्यावाले बसले आहेत आणि त्यांचे कच्चे बच्चे बघा कसे पाण्यात खेळत आहेत. तर त्यांना मजा वाटते पाण्यात खेळायला. तर हे बघा, काय करताय तुम्ही? काय करताय?
बॅटरी चार्जिंग लावायची.
बॅटरी चार्जिंग लावायची आहे.
हा, चला ये खाली ये.
कोण आहे कालिया? कोण आहे कालिया?
काय कालिया?
अरे.
तू तू चला.
तुम्ही भाऊ आहे का सख्खे?
चुलत.
चुलत. तो तुला कालिया म्हणतो काय? का बरं? हा, का बरं कालिया म्हणतो तू त्याला? हं? बोल ना नक्त्या. अरे बोल ना. काल तुला टमाटम बोलायचं ओढणी घेऊन. काल ओढणी घेऊन आला होता ना नेसून आला ना होता. कपडे नाही म्हणे मला.
एकच आहे.
हा एकच आहे. पण तो बी तर घाण करून ठेवला तू.
नले हो.
हा.
नले.
नल्या नल्या वाढल्या तू अशा. मग एवढं घाण करते कपडे. तू जेवला का? ती कोण मम्मी का तुझी मा?
ती माझी मम्मी.
हा. कोणची ती?
द्या लावून.
हा.
चार्जिंग.
चार्जिंग मोबाईल झाले का चार्जिंग तुमचे?
कोणचं?
काल आणले होते ना मोबाईल. जावे, तू याला काळू काबर म्हणतो? याला काळू काबर म्हणतो? हा.
या म्हशी आली.
तो तुम्हाला शा देतो म्हणून. आता त्यांनी तुला शिवी दिली का? हा, असं म्हणायचं नाही, मोठा आहे ना तो. हा, मग काय म्हणशील तू त्याला? इकडे इकडे ना, घाबरायचं नाही इकडे. अरे इकडे ना. दादा म्हणायचं. काय म्हणायचं? तो बाई, तो एक आला.
सगळ्यातून काला आहे.
तो सगळ्यातून काला आहे. आले, तो सगळ्यातून काला आहे. इकडे ये. तुम्ही दोघं भाऊ आहे का?
हा. नाही.
हा सगळ्यातून काला आहे का? आणि तू सगळ्यातून गोला आहे का? तू होय. हा का? तुम्ही दोघं गोले आणि तो सगळ्यातून काला आहे. अरे राम, मग तू त्याला काय म्हणतो? अक्षा. आणि याला काला. मग तो सगळ्यात काळा आहे, त्याला नाही म्हणत काळा, याला का म्हणतो काळा? हा, <laughs> तो सगळ्यात काळा आहे. तो एवढा म्हणजे कस काय काळा तू?
काय हं?
काय नो? हा, मारू नको. <laughs> जेवण केले का तुम्ही? मग चिवडा खात्या का? नाही? भूक नाही लागली? नाही? मेंढ्या चारायला जाते नाही का तुम्ही?
हा, जाते.
जाते ना?
घरापाशी जाते.
कुठं?
घरापाशी.
हा, तुमच्या घराजवळ. का बरं घाबरतो?
ये ना इकडं. शाळेत नाही जात का? हा?
जातो.
जाते कुठं?
सिन्नर.
कुठं?
सिन्नर.
किन्नर?
नाही, सिन्नर, सिन्नर.
सिन्नर. सिन्नरचे आहे का तुम्ही?
नाही, तांबेवाडीला राहतो तिकडं टाकी.
तांबेवाडी नांदूर.
मग किती दिवस शाळा करता तुम्ही?
आणि गण नाही ना, 15 दिवस सुट्ट्या लागल्या.
आता शाळा उघडल्या ना?
नाही.
नाही.
अजून आता बंद झाले.
बंदच आहे.
बंद आहे?
2-4 दिवसांनी चालू होतील आता.
मग तुम्ही जाणार का? कोणाकडे राहते मग तुम्ही?
तिथं तिथं.
तिकडं माणसं.
का रे, कितवीला आहे तू? आता काय? हा?
तिसरी नाही.
तिसरीला?
नाही.
कोण?
यो. नाही, दुसरी नाही.
पाहता दुसरी
आणि तू कितवीला रे?
पहिली, पहिली.
तू पहिलीला?
पहिली.
हा.
आई, तिसरी नाही, आता चौथीच आहे.
हा हा, चौथीला जाईल. आणि तू दुसरीला आहे? का ते?
आता तिसरी, चौथी, पाचवी लगे दहावी, सहावी, सातवी, आठवी, दहावी.
हा.
दहावीला गेलो म्हणजे मोर झाली.
दहावीला गेलो मोर जाशील. कुठं जाशील मोर?
शाळा.
शाळेत? काय बनायचंय तुला?
फौजी.
फौजी? अरे बापरे, मग तू तर सगळ्यांना ठोठोच करशील. हा आघाव. अरे इकडे या ना. चल इकडे. असं काळू माळू नाही म्हणायचं त्याला. हा? काय म्हणशील दादा? हा, शाळेत असं शिकवत्या का?
हा.
असं शिकवत्या? काय ढमुल्या इकडे. काल तर तू ती वडणी नेसून आला होता.
नाही.
नाही, खोटं बोलतो. माझ्याशी बोलला नाही का तू?
तेव्हा.
काल ती वडणी अशी नेसून आला होता. हा, तू तर म्हणे मला कपडे नाही का रे?
बोलला तर.
काय त्या कोंबड्या सर अशा फिरत्या? तुमची एखादी कोंबडी अशी राहून नाही जात का?
नाही.
नाही? त्या कस काय येत्या मग?
बाहेर बाहेर लागते त्यांच्या मागं लय नाही.
त्या बायांच्या बाया काय म्हणत्या? चला चला मग हुडून.
बाय दगला हाण त्याला का उठून जाते.
हा.
हं.
बापरे, हुशार आहे तुमच्या वाणीचा.
ऐ, चला.
ही बॅटरी कोणाची? तुमची? हा, तुम्ही इथं किती दिवस आहे?
2-4 दिवस.
3-4 दिवस.
चार दिवस चार.
4 दिवस आहे अजून. मग तुम्ही बिटा जमा करताय का? करताय?
मग त्या
हा का? आता या कवा जमा करायच्या?
त्या नाही आमच्या.
त्या नाही तुमच्या? मग कोणच्या आहे तुमच्या?
ते आमचं नाही, ते तिकडचं.
ते तुमचं आहे का?
आम्हाला
हं?
आम्हाला दिली.
तुम्हाला दिले?
हा, बिट्या जमा करायचे, खाऊ द्यायचे.
काय खाऊन घ्यायचं?
गवत.
गवत. आणि कोण दिलं ते तुम्हाला?
बोल.
हं?
बोल बोल आले.
वावरवाले भाऊनी दिलं? ते कोणाचं वावर आहे?
त्यांचंच.
कुठे आहे तू भाऊ?
आणि कोण आहे?
काय ना कुठे आहे?
त्याला गावात खातो.
तळेगावच्या खालतून आहे. ते कपडे धुतले का तू कालचे?
हो. बिट्या उचलायचे, मला जमा करायचं, लगेच बनवून.
लगेच बंद होतं.
तर पण ते त्याला चला.